हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Validation. Validationचा मराठीत अर्थ प्रमाणीकरण, पुष्टीकरण, विधिग्राह्यता, सिद्धता किंवा अधिकृत मान्यता होत आहे. Validationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I think the film is a validation of our lifestyle. दुसरा वाक्य आहे, External validation of the teacher's assessments is recommended. तिसरा वाक्य आहे, This validation process ensures that the data conforms to acceptable formats. चौथा वाक्य आहे, If the values do not match, you will receive a validation error. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.